जय शिवराय मित्रांनो, magel tyala sour krushi pump योजना असो किंवा केंद्राची kusum yojana, आजकाल अनेक शेतकऱ्यांना सोलर पंप मंजूर झाले आहेत. पण जेव्हा गाडी तुमच्या गावात साहित्य घेऊन येते किंवा तुम्ही स्वतः आणायला जातात तेव्हा अनेक शेतकऱ्यांचा गोंधळ उडवतो. नक्की काय काय सामान यायला पाहिजे, काही राहून तर गेलं नाही ना? आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत. तीन एच पी, पाच एच पी किंवा साडेसात एच पी सोलार पंपाच्या किटमध्ये कंपनीकडून नक्की काय साहित्य मिळतं, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण एक जरी वस्तू कमी आली तर एन इन्स्टॉलेशनच्या वेळी तुम्हाला धावपळ करावी लागेल. चला तर मग सुरू करूया. सर्वात प्रथम पहिलं सोलार पॅनल. तुमच्या पंपाच्या क्षमतेनुसार पॅनलची संख्या बदलते. तीन एच पीसाठी जर जास्त क्षमतेचे नवीन मोनोपर्क पॅनल वापरले तर सहा पॅनल, उदाहरणार्थ पाचशे चाळीस वॅटचे सहा पॅनल. पाच एच पीसाठी सध्या बाजारात पाचशे चाळीस वॅट किंवा पाचशे पन्नास वॅटचे मोठे पॅनल उपलब्ध आहे. हे वापरल्यास संख्या कमी होते, अंदाजे नऊ ते दहा पॅनल. साडेसात एच पीसाठी सध्याच्या नवीन तंत्रज्ञानानुसार उच्च क्षमतेचे नवीन मोनोपर्क हाफकट पॅनल वापरले तर उदाहरणार्थ पाचशे चाळीस वॅट ते पाचशे पन्नास वॅटचे अंदाजे संख्या चौदा पॅनल. आणि महत्त्वाची टीप, पॅनल उतरून घेताना काच फुटलेली नाही ना हे लगेच तपासा. पॅनलच्या मागे D C R domestic content requirement आणि मेड इन इंडियाचा स्टॅम्प आहे का हे पहा, कारण पॅनल खराब झाल्यास फुटलेल्या पॅनलचा स्टॅम्प पॅनल बदलण्यासाठी गरजेचं आहे. पंप सेट, दुसरा आहे पंप सेट. तुम्ही अर्धा जो निवडला असेल सबमर्सिबल पाण्यातला किंवा सरफेस पाण्याबाहेरचा, तोच पंप आला का ते मॉडेल नंबरवरून तपासा. Pump stainless steel S S बॉडीचा असतो, त्यावर योजनेचा शिक्का किंवा not for sale असे लिहिलेले असते. तिसरा आहे controller, V F D controller. हा पंपाचा मेंदू आहे. हा एक लोखंडी किंवा फायबरचा बॉक्स असतो. हे युनिट ए सी आणि डी सी दोन्हीवर चालणारे असते. हायब्रिड असल्यास यासोबत काही वेळेस remote monitoring system R M S येते, ज्यामुळे कंपनीला समजते की तुमचा पंप चालू आहे की बंद. आता वळूया त्या साहित्याकडे जे पॅनलला आधार देते. Mounting structure, G I structure हे साधे लोखंड नसते, ते तर गॅल्व्हनाइज्ड आयर्न असते, ज्याला गंज लागत नाही. यात काय होते, उभे खांब, व्हर्टिकल पो पोस्ट, आडवे अँगल आणि हे दोन येतात त्याच्यामध्ये. ट्रॅकिंग सिस्टीम, तुमचा पंप जर मॅन्युअल ट्रॅकिंग वाला असेल तर पॅनल दिवसातून तीन वेळा, सकाळ, दुपार, संध्याकाळ सूर्याच्या दिशेने फिरवण्यासाठी एक हँडल किंवा लिव्हर येते. हे आहे की नाही नक्की बघा. नट बोल्टची पिशवी, मित्रांनो ही पिशवी सोन्यासारखी जपा. यातले विशेष S S stainless steel nut bolt असतात, एक जरी हरवला तरी बाजारात सहसा मिळत नाही. आता बघूया जोडणीचे साहित्य. केबल्स, यात दोन प्रकारच्या वायर येतात. डी सी केबल पॅनलपासून कंट्रोलपर्यंत जोडण्यासाठी, हिचा रंग काळा किंवा लाल असतो आणि याला पुढे M C four connector clips असतात. Pump pump cable, submersible cable कंट्रोलपासून विहिरीतल्या पाण्यापर्यंत सोडण्यासाठी साधारण तीस ते पन्नास मीटर केबल कंपनीसोबत येते. जर तुमची विहीर खूप खोल असेल तर तुम्हाला एक्स्ट्रा केबल स्वतः विकत घ्यावी लागेल.
आता आहे पाईप्स. योजनेनुसार साधारणपणे तीस मीटर शंभर फूटपर्यंतचा एच डी पी पाईप, काळा पाईप मोफत मिळतो. याचा व्यास डायमीटर तुमच्या पाईपाच्या तोंडा एवढा, उदाहरणार्थ दोन इंच किंवा अडीच इंच असावा. शेतकरी मित्रांनो, हे साहित्य खूप जण दुर्लक्षित करतात, पण हे सर्वात महत्त्वाचे आहे. लाईटनिंग अरेस्टर हा एक त्रिशूळासारखा दिसणारा दांडा असतो. या स्ट्रक्चरच्या सर्वात वर लावला जातो. पावसाळ्यात वीज पडली तर तुमच्या पंपाचे रक्षण करण्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा आहे. हा आला की नाही चेक करा. आर्थिंग किट, यात एक किंवा दोन तांब्याचे किंवा कोटिंग केलेले दांडे असतात. सोबतच कोळसा आणि मीठ किंवा केमिकल आर्थिंग पावडरची पिशवी असते. जमिनीवर आर्थिंग करण्यासाठी हिरव्या रंगाचं वायर देखील मिळते. सेफ्टी रोप, पंप विहिरीत सोडताना बांधण्यासाठी एक मजबूत नायलॉन किंवा प्रॉ पॉलिप्रॉपलिन दोरी मिळते. ती साधारण तीस ते पन्नास मीटर असते. साध्या दोरीवर पंप सोडू नका, हीच दोरी वापरा. जेव्हा गाडी येईल किंवा साहित्य आणायला जात तेव्हा डिलिव्हरी एजंट या हातात एक डिलिव्हरी चालन असते. त्या यादीवर जे जे लिहिले ते खाली उतरताना टिक मार्क करा. युजर मॅन्युअल आणि वॉरंटी कार्ड सांभाळून ठेवा. एक टूल किट सुद्धा येते, ज्यात पाना पकड असते, ती पण तपासा. जर काही साहित्य तुटलेले असेल तर चालनावर सही करण्याआधी त्याचा फोटो घ्या आणि रिमार्कमध्ये लिहा. तर मित्रांनो, ही होती सोलार पंपाच्या किटची पूर्ण यादी. लक्षात ठेवा, पायासाठी लागणारे सिमेंट, खडी, वाळू, सिव्हिल वर्क मटेरियल याचा सर्व खर्च कंपनीकडे असतो, पण सहसा आपल्यालाच आणायला सांगतात आणि त्याचा खर्चही देत नाहीत. तुमचा काही प्रश्न असेल किंवा तुम्हाला कुठल्या कंपनीचा पंप मिळाला आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी ग्रुपवर शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.